लाडक्या बहिणींना मिळणार मकर संक्रांतीची भेट. राज्य सरकारची लाडक्या बहिणींना संक्रांतीची भेट देण्याची तयारी सुरू आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीची आनंदाची आणि दिलासादायक भेट मिळणार आहे. 14 जानेवारीपूर्वी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात डिसेंबर आणि जानेवारी या 2 महिन्याची एकत्रित रक्कम 3000 रुपये थेट जमा होईल, अशी माहिती विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी ट्विटरवरील पोस्टमधून दिली आहे. लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीची मोठी भेट मिळणार असल्याचे त्यांनी म्हटले आहे. लाडक्या बहीण योजनेच्या eKYC प्रक्रियेला 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आल्याची चर्चा सुरू आहे. पण सरकारकडून याबाबत अद्याप अधिकृत काहीच सांगण्यात आलेले नाही. त्यामुळे लाभार्थी महिलांमध्ये संभ्रम झाला आहे. तर राम शिंदे यांनी ट्विटरवर काय पोस्ट केलेली आहे हे आपण जाणून घेऊयात. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीची आनंदाची व दिलासादायक भेट मिळणार आहे. 14 जानेवारीपूर्वी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात डिसेंबर व जानेवारी या 2 महिन्याचे एकत्रित 3000 रुपये जमा होणार आहेत, अशी त्यांनी पोस्ट केलेली आहे.